नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपलं स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे Chakan शहरामध्ये आणि माझ्या मागे जो दिसतोय तर तो आहे चाकणचा संग्रामदुर्ग भुईकोट किल्ला. तर चला जाणून घेऊया आपण संग्रामदुर्गाचा इतिहास आणि चाकणचा किल्ला आतमध्ये आपण कसा आहे ते पाहूया. चला.
किल्ल्यात प्रवेश करायच्या आधी आपल्याला ह्या किल्ल्याच्या बाहेरील बाजूस किल्ल्याच्या पूर्ण बाजूने हे खंदक पाहायला भेटते. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला चाकणचा संग्रामदुर्ग किल्ला. चाकणचा भुईकोट किल्ला आजही इतिहासाचा साक्ष देत आहे. फिरंगोजींनी लेकराप्रमाणे मेहनतीने राखला, सजविला. चाकणचा संग्रामदुर्ग पोरकाच आणि साडेतीनशे वर्षापासून संवर्धनाच्या व जतनाच्या प्रतीक्षेत आहे.
पुण्यापासून वीस मैलावर वसलेले Chakan पूर्वीचे खेडेगाव तर सध्याचे वाहन उद्योगाचे प्रचंड विस्ताराचे शहर आहे. चाकणमध्ये दोन्हीपैकी कुठल्याही वेशीतून प्रवेश केल्यानंतर जुना पुणे नाशिक रस्त्यावरून चालत असल्यास अवघ्या काही अंतरावर भग्न अवस्थेतील तटबंदी दिसून येते. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या Chakan गावात संग्रामदुर्ग किल्ल्याचा कोट फक्त शिल्लक राहिला आहे. शिवरायांच्या फक्त एका शब्दाखातर आदिलशाहीची नोकरी सोडून स्वराज्यात सामील झालेले किल्लेदार Firangoji narsala यांनी स्वराज्यात येताना चाकणसारखा अतिशय देखणा आणि मजबूत किल्ला त्यांनी शिवरायांना हसत हसत नजर केला. शिवरायांसारखा रत्नपारखी राजा त्यांनी या अलौकिक रत्नाला नुसते स्वराज्यात सामीलच करून घेतले नाही, तर फिरंगोजींना चाकणची किल्लेदारी पण बहाल केली. स्वराज्यावर एकापेक्षा एक भीषण संकट येऊन सुद्धा फिरंगोजींनी Chakan आपल्या लेकराप्रमाणे सांभाळला आणि अतिशय मेहनतीने राखला. संग्रामदुर्ग अर्थात चाकणचा भुईकोट आता तो जरी जीर्णावस्थेत असला तरीही शिवशाही पक्की गाजवली आहे गाडीने. Firangoji narsala किल्लेदार असताना हा किल्ला शाहिस्तेखानासमोर झुकू दिला नव्हता.
अखेर किल्ल्यावरती तोफांचे व गोळीचे काही फरक पडत नसल्याने शाहिस्तेखानाने जमिनीच्या खाली सुरुंग खोदून दारू ठासली. या सुरुंगाचा जर मराठ्यांना सुगावा लागला असता तर त्यामध्ये खंदकाचे पाणी सोडून सुरुंग नष्ट केले असते, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व घडत असताना छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर सिद्धी जोहराच्या वेढ्यात अडकले होते. आपला नेता राजधानीत नाही किंवा तो शत्रूच्या कचाट्यात अडकलाय याची कल्पना असूनही फिरंगोजींनी तब्बल छप्पन्न दिवस हा किल्ला मुघलांसमोर झुंजवत ठेवला. शाहिस्तेखानाच्या बलाढ्य फौजेला चाकणचा भुईदुर्ग म्हणजेच अगदी मातीचा छोटासा गोळाच. तरीही शाहिस्तेखानाच्या अवाढव्य फौजेला हा किल्ला घ्यायला तब्बल छप्पन्न दिवस लागले. फार फार उमेदीने आणि प्रचंड सैन्यानिशी हा खान दख्खनीत आला होता. मात्र चाकणच्या किल्ल्याचा एक टवका उडवायला एवढा संघर्ष करावा लागल्याने खान नाराज झाला. या किल्ल्याची सध्याची स्थिती पाहिल्यास काही वर्षानंतर इथे एक किल्ला होता असे सांगावे लागेल, अशी चाकणच्या संग्रामदुर्गेची स्थिती आहे.
तर आता आपण किल्ल्याचा जो बुरुज आपल्याला जो दिसला होता मगाशी, त्या बुरुजावरती आता आपण आलोय. आणि तुम्ही जर इथं बघसाल
तर हे आपल्याला जे होल दिसतं ते, तर हे होलाचा उपयोग त्यावेळेस शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी किंवा तोफांसाठी याचा उपयोग केला जात होता. तसेच आपले जे छोटे होल दिसतात ते, तर याचा उपयोग शत्रूवरती गरम तेल किंवा गरम पाणी याच्यासाठी केला जात होता.
तर चला आता आपण बाकीचा आपण किल्ला पाहूया आणि पुढे माहिती घेऊया. चला.
तर मित्रांनो, संग्रामदुर्ग किल्ल्यावरती आपल्याला ही एकमेव तोफ आता आपल्याला पाहायला भेटते. बादशाह औरंगजेबाचा मामा अमीर उल उमरा म्हणजे शाहिस्ते खान हा मोठ्या फौजेनिशी स्वराज्यात आला. या भुईकोट दुर्गाला त्याने वेढा घातला. या दुर्गात Firangoji narsala नावाचा किल्लेदार होता. त्याने किल्ला लढवण्याची पूर्ण तयारी केली होती. संग्रामदुर्ग म्हणजे काही खूप भक्कम दुर्ग नव्हे, आधीचा तो स्थलदुर्ग, पण खंदकाने वेढलेला, त्यामुळे थोडी बळकटी आलेली. खंदकात पाणीही होते, शिवाय दिवस पावसाचे होते. एकवीस जून सोळाशे साठ रोजी किल्ल्याला मोगलांचा वेढा पडला. हा वेढा तब्बल छप्पन दिवस चालला. तोफा बंदुकांचा काही उपयोग होत नाही हे पाहिल्यावर शाहिस्तेखानाने भुयार खणून सुरुंग ठासण्याची आज्ञा केली. ताबडतोब कामाला सुरुवात झाली. हे भुयार खंदकाखालून खणण्यात येत होते.
आतल्या मराठ्यांना जर या भुयाराची कल्पना आली असती तर कदाचित खंदकातील काही पाणी सोडून सुरुंग नाकाम करण्यात आला असता. पण दुर्दैवाने असं झालं नाही. Firangoji narsala याने सयाजी धोपटा, मालोजी मोहिता, भिवा दुधावडा, बालाजी कर्डिला यांच्यासह शूर तीनशे ते साडेतीनशे लोकांशी Chakan तब्बल छप्पन दिवस झुंजावर ठेवला होता. चौदा ऑगस्ट सोळाशे साठ हा दिवस उगवला. मुघलांनी सुरुंगाला बत्ती दिली. पूर्वीच्या कोपऱ्यात बुरुज अस्मानात उडाला. त्यावरचे भिवा दुधावड्यांसह सव्वाशे मावळे हवेत उडाले. आरोळ्या ठोकत मुघल त्या खिंडागाराकडे धावले. फिरंगोजींनी वाट न पाहता ते खिंडार लढवण्याची तयारी केली. तो पूर्ण दिवस मराठ्यांनी जोमाने लढाई केली. दुसऱ्या दिवशी मराठे किल्ल्याबाहेर आले आणि मोगल सैन्यांनी चाकणचा संग्रामदुर्ग जिंकला. मावळ्यांचे साहसपर्य कडूघोट घेत संपले.
तर मित्रांनो, आता किल्ल्यामध्ये आपल्याला जी किल्ल्याची पहिली रचना होती, जसं जसा किल्ला किल्ला पाहिला तर जसा दिसत होता तशी प्रतिकृती आपल्याला पाहायला भेटते. अतिशय सुंदर किल्ला होता पहिला, पण आता जर तुम्ही बघसाल तर किल्ल्याची पूर्ण पडझड झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं असाल आता व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवला किल्ला, तर किल्ल्यामध्ये आपल्याला विशेषतः असं काही पाहायला भेटत नाही. सर्व काही पडझड झालेली आहे किल्ल्याची आणि जे राहिले ते कडेने फक्त भिंती राहिले ते त्याची पण आता आपल्याला पडझड पाहायला भेटते. आणि आता आपल्याला इथून वरती जायला पायऱ्या आहेत, पण आता हे बंद करून ठेवलेले आहे, कारण वरती आहे ना आता पडझड, दगडांची पडझड चालूच आहे, त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव बंद करून ठेवलेलं आहे. आणि बाकी जर तुम्ही किल्ला जर बघसाल तर अजून जर तुम्ही चार पाच वर्ष जर थांबला तर आता जे आपल्याला पाहायला भेटते ते पण आपल्याला आता पाहायला भेटणार नाही. तर हे दुर्दैव आहे आता आपलं. आणि Chakan नगर नगर परिषद एवढं मोठं Chakan शहर आहे, तर या Chakan शहराला एवढा मोठा आपला हा इतिहास आहे महाराजांचा, एवढा मोठा हा किल्ला आहे, किल्ल्याची ओळख आहे, किल्ल्याचा इतिहास आहे, हे जे जपून ठेवता आली नाही आहे. तुम्ही जर इकडे बघसाल तर ह्या किल्ल्याच्या मधोमध हा जर रस्ता काढून दिलेला आहे आणि आजूबाजूला पूर्णपणे बिल्डिंग पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे इथं. तर महाराष्ट्र शासनाने व Chakan नगर परिषदेने याची दखल घेतली पाहिजे की हा आपला इतिहास पुढच्या पिढीला कळावा यासाठी इथं संवर्धनाची गरज आहे. पण त्या दृष्टिकोनातून इथं आता आपल्याला काय पाहायला भेटत नाही असं. आणि येत्या काळामध्ये पुढच्या पिढीला आपला इतिहास कळला पाहिजे यासाठी तरी सरकारने Chakan नगर परिषदेने इथं काहीतरी काळजी घेतली पाहिजे, किल्ल्याचं संवर्धन केलं पाहिजे, आपला इतिहास हा आपणच जपला पाहिजे, नाहीतर आपल्या पुढच्या पिढीला आपला इतिहास सगळा पुसून जाईल. आता जे आपल्याला भिंती पाहायला भेटतात ते ह्या सुद्धा भिंती आपल्याला पाहायला भेटणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसेच मित्रांनो, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.